स्वागत आहे मित्रांनो तुमचं एस डी एम्पायरमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या व असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना सर्व माहिती देणार, पंचवीस एप्रिलचे पैसे पडणार आहेत का नाही हे सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सोलापूरमध्येच आपल्याला नवीन बातमी मिळाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निष्कर्षानुसार चारचाकी गाडी कार असलेल्या लाडक्या बहिणीसह एकापेक्षा अधिक व्यक्तिगत योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचा शोध घेण्यात आला आहे मित्रांनो. आणि याच्या आता पुढच्या टप्प्यातच वार्षिक आराखडीचा याच्यात दिला जाणार आहे मित्रांनो. आणि एवढंच नव्हे तर तुम्ही बघितल्याप्रमाणे मित्रांनो व माझ्या लाडक्या बहिणींनो, बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे की पैसे पडणार आहेत का नाही हे माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा व लास्टपर्यंत बघा. तर मित्रांनो, अपात्र महिला जी आलेले आहेत ते अपात्र महिलांना जर थोडाही लाभ आपल्या मिळणार नाही लाडकी बहिणींचा, कारण त्या लाडकी बहिणींना आहे ना त्यांच्या घरी चार चाकी नसावी व शेत जास्त नसावं, त्यांना त्यांनाच या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. व मित्रांनो, ज्या टप्प्यात आताच्या टप्प्यात वार्षिक अडीच लाख रुप अडीच लाख रुपये मित्रांनो आपल्या लाडक्या बहिणींना देणार येणं येत आहे, त्यामध्ये अपात्र महिलांना सुद्धा देणार नाहीत मित्रांनो, कारण अपात्र महिलांना फक्त पाचशे रुपये महिना दिले जाणार आहेत, कारण ते सुद्धा त्यांच्या महायुतीच्या सरकारच्या एका अटीमुळे देणार येणार आहे मित्रांनो. आणि ते जे आहेत ते तुम्हाला खूपच असे कमी पैसे येणार आहेत मित्रांनो, कारण महायुती सरकारकडे सध्याला खर्च जो आहे तो वाढलेला आहे व पैसे आपल्याला पुढच्या महिन्यात पडतील किंवा ह्या महिन्यात पडतील हे सांगता येणार नाही मित्रांनो. आणि योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचा शोध घेण्यात आला आहे. आता पुढच्या टप्प्यात अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असून योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींची पडताळणी केली आहे, कारण मित्रांनो ज्याच्याकडे चार चाकी गाडी आहे व टू व्हीलर आहे त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. कारण मित्रांनो, या जो गरीब महिला आहेत त्यांच्याकडे नीट राहायला घर नाही, त्याच महिलांना फक्त या योजनेचा लाभ दिला जाणार आहे मित्रांनो. आणि त्यानुसार अपात्र लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्याची कारवाई सुरू असल्याचे वरिष्ठ सूत्रांनी नाव व सांगण्याच्या अटीवर सकाळशी बोलताना सांगितले आहे. मित्रांनो व माझ्या लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीत तुम्हाला तत्कालीन सुरू असलेल्या या लाडक्या बहीण योजनेबद्दल तुम्हाला काही माहिती सांगू इच्छितो. तर मित्रांनो, तुम्हाला या अपात्र जी महिला आहेत म्हणजेच लाडक्या बहिणी आहेत आपल्या, त्या महिलांना फक्त आपल्याला एवढंच सांगणं आहे की त्यांच्या घरी जर चार चाकी असेल व ते कोण घरच्यांच्या कुणाच्याही नावावर असेल तर त्यांना पैसे मिळणार नाहीत. विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. निवडणूक काही दिवसावर असल्याने ज्यांनी अर्ज केले त्या महिलांच्या अर्जांची निष्कर्ष आधारे काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. दोन महिन्यात राज्यातील दोन कोटीहून अधिक महिलांनी या योजनेच्या लाभासाठी अर्ज केले, पण अपेक्षित मित्रांनो, अपेक्षित या या महिलांना लाभ मिळालेला नाही अजून, कारण ते त्यांची प अर्जाची पडताळणी चालू आहे आणि हे पैसे तुम्हाला पडणार आहेत का नाही ते मी सांगणार आहे. तर तुम्हाला दीड हजार रुपये प प्रत्येकी महिन्याला पडत होते मित्रांनो, नंतर तुम्हाला हजार रुपये पडणार होते. सुरुवातीला योजना सुरू झाल्यानंतर आपल्याला हजार रुपये पडणार होते, नंतर दीड हजार रुपये मित्रांनो याची अपेक्षित जास्त रक्कम झालेली होती. दीड हजारच्या नंतर मित्रांनो एकवीसशे रुपये आपल्याला महिना देण्यात येणार आहे, कारण एकवीसशे रुपये महिन्यानंतरच तुम्हाला हे परवडणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर सांगायचं झालं तर दोन कोटीहून अधिक महिलांनी या योजनेच्या लाभासाठी अर्ज केलेले होते, परंतु अपेक्षित जास्त अर्ज असल्याने सरकारच्या तिजोरीवर जा अतिरिक्त ताण आला होता मित्रांनो. आणि अन्य योजनेचा बराच निधी या योजनेसाठी वळवा लागला होता, कारण लाडकी बहीण योजना जी आहे ती दुसऱ्या दुसरीकडे राज्यातील अडीच कोटीहून अधिक महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असू शकते या का, याचे उत्तर सरकार शोधू लागले आहे. आतापर्यंत बारा लाखाहून अधिक महिलांचा लाभ बंद करण्यात आला असून केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधी लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींचा लाभ कमी केला आहे. आता शेवटच्या टप्प्यात योजनेतील लाभार्थी आधार लिंक करून आयकर विभागात गेले तरच यांना काही पुढचे लाभार्थी देण्यात येणार आहे, नाहीतर तुम्हाला सध्या जी योजना चालू आहे ती योजना बंद करण्यात येत आहे असं महायुती सरकारचं म्हणणं आहे. कारण मित्रांनो, तुमच्या जर आधार कार्डाला आधार लिंक असेल व I card विभागामध्ये तुमचा नंबर लिंक असेल तरच तुम्हाला हे सर्व सुविधा मिळणार आहेत. आणि ज्याच्याकडे नीट आधार लिंक नाही त्यांच्यासुद्धा खात्याला पैसे पडणार नाहीत व लवकरच खाते बंद पडतील, अशा लाडक्या बहिणींसाठी वरून तत्काळमध्ये सूचना आलेली आहे मित्रांनो. आणि एवढेच नव्हे तर तुम्हाला सांगण्यात आनंद होतो की जो एकवीस एप्रिलचा हप्ता आहे तो आपल्याला पडणार नाही मित्रांनो. ही सरासर बातमी खोटी आलेली आहे आणि हे तुम्ही कोण्याही यूट्यूब चॅनलवर विश्वास ठेवू नका. आपल्या मराठी यूट्यूबवर म्हणजेच एस डी एम्पायरवर तुम्ही पूर्णपणे विश्वास ठेवू शकता व सारे चॅनेल मी इथं मी जी गोष्ट आहे ती रिअल सांगतो मित्रांनो इथं. तर एकवीस एप्रिलचा हप्ता तुम्हाला पडणार नाही व एक मेचा हप्तासुद्धा तुम्हाला पडणार नाही मित्रांनो. ते केव्हा पडतील मी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मी तुम्हाला सर्व माहिती या डिटेल्समध्ये देतो. तर मित्रांनो, ज्यांची दहावी झालेली आहे व ज्यांची बारावी झालेली आहे त्यांचा म्हणजेच आतापर्यंत बारा लाखाहून अधिक महिलांचा लाभ बंद करण्यात आला असून केंद्र व राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींचा लाभ कमी केला आहे. आता शेवटच्या टप्प्यात योजनेतील लाभार्थी आधार लिंक करून I card कडील माहितीनुसार अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांचा शोध राज्य स्तरावरूनच घेतला जात असल्याचे सांगण्यात येत आहे. योजनेच्या प्रत्येक लाभार्थ्याचा आधार आधार लिंक असणं खूप गरजेचं आहे माझ्या लाडक्या बहिणींनो, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे व अडीच अडी आठ आहे. त्यानुसार आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या वार्षिक उत्पन्नाची पडताळणी अजूनपर्यंत झालेली नाही, त्यामुळे आयकर विभाग हे शोधत आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर असे काही वाटेल असेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या व काही माहिती असेल तर माझ्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता व व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, त्या कर त्यामुळे आयकर विभागामुळे त्यासंबंधी माहिती मागविण्यात आली असून आधार व पॅन कार्डाच्या आधारे त्या कुटुंबाचा शोध घेतला जाणार आहे. त्यानंतर अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या या योजनेतील वळण्याचा येणार आहे मित्रांनो, कारण तुम्हाला जे पाहिजे असतं ते तुम्हाला भेटलं नसतं. कारण मित्रांनो, जे पी एम किसान योजना आहे त्याच्यातला अर्ध्याला अर्धा निधी तुम्हाला लाडक्या बहिणींना द्यावा लागतो. त्याच्यामुळे सरकारकडे निधी राहत नाही व सरकारच्या गल्ले खाली झालेले आहेत मित्रांनो. व माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सध्याच्याला जे आहेत ते तुम्हाला प पैसे जे आहेत ते तुम्हाला खरोखर आपल्याला दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला आपल्या बँक खात्यावरती पडून जातील. व तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मी तुम्हाला बेल आयकन दाबून ठेवा, जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. व एकूण लाभार्थी मित्रांनो दोन पॉईंट त्रेपन्न कोटी आहेत. लाभार्थ्यांची अपेक्षित रक्कम छत्तीस हजार नऊशे पन्नास कोटी व बजेटमधील तरतूद चौतीस हजार कोटी मित्रांनो माझ्यावर लाडक्या बहिणींनो आलेले आहेत. स्थानिक पातळीवर तसा कोणताही आदेश नाही. I I T आरमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रिटर्न्स उत्पन्नाची माहिती दिलेली आहे मित्रांनो असते व त्या अनुषंगाने अडीच लाखापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व महिलांना अपात्र ठरविण्यात आलेले आहे. व तेवढेच नव्हे तर मित्रांनो, स्थानिक पातळीवर तसा कोणताही आदेश दिलेला नाही अजून, कारण तीन हजार रुपये जे आहेत ती आपल्याला महिन्याला महिन्याला पडत असतील व दोन महिन्याला एकदा पडणार आहेत मित्रांनो. व माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना एवढेच पैसे मिळत असतील हेच महाराष्ट्र सरकारचं खूप धन्यवाद. पण मित्रांनो, हे जी बातमी आहे म्हणजेच तुम्हाला जे म्हणत आहेत की एक मेला हप्ता पडणार आहे, तो हप्ता तुम्हाला पडणार नाही मित्रांनो, कारण अजूनही कोणताही वरून अपडेट आलेले नाही व लोक तुम्हाला फसवत आहेत. तर एक मे व एक पंचवीस एप्रिलला कोणताही हप्ता पडणार नाही. तुम्ही आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब कर करून ठेवा, मी तुम्हाला सर्व माहिती सांगतो. व व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching this video.